नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, आपण पूर्ण पक्षी फ्री रेंजमध्ये सोडले आहेत. तर बघू शकता, आज खूप जण लाईव्हला आले, त्याबद्दल खूप धन्यवाद. शहात्तर जण लाईव्हला आले आहेत, खूप खूप धन्यवाद. आपण रोज ऑनलाईन लाईव्हला येत असतो. रोज दुपारच्या वेळी असता थोडं उशिरा येत असतो, पण आज सकाळी सकाळी लाईव्ह चालू केलं. तर लाईव्हला नवीन असाल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले माहितीशीर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. दहा जण लाईव्हला आले आहेत.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर लाईव्ह लाईक करा मित्रांनो. आणि कुक्कुटपालनाविषयी जर काही माहिती हवी असेल तर आपले व्हिडिओ, काही माहितीशीर व्हिडिओ आपण चॅनलवरती सोडले आहेत. आणि लाईव्हमध्ये पण तुम्ही काही प्रश्न असतील ते विचारू शकता. एकवीस जण लाईव्हला आले आहेत, खूप खूप धन्यवाद. बघू शकता आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. नवीन सुरुवात आहे मित्रांनो. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बारा जण लाईव्हला आहेत, खूप खूप धन्यवाद. नेटवर्क प्रॉब्लेम असतो त्यामुळे क्लिअरिटी काय बराबर दिसत नाही आणि कॅमेरा पण चांगला नाही आहे मित्रांनो. हे जे समोर दिसत आहे ते पक्षी आपण चार महिन्यापूर्वी पिले काढलं होते. जे मोठे पक्षी दिसत आहेत ते ते बघू शकता. चार महिन्यामध्ये ते यांची साईज अशा पद्धतीने झाली आहे. जे अलीकडल्या साईडला ते कोंबडे छोटे दिसत आहेत ते प्युअर गावठी पक्षी आहेत मित्रांनो. नवीन सुरुवात आहे आणि आपण गावठी पक्षी वाढवणार आहोत. सकाळी सकाळी आपण यांना खाद्य टाकलं आणि लाईव्हला चालू केलं आहे. शेहेचाळीस जण लाईव्हला आले आहेत, तर सगळ्यांनी एकदा लाईक करून घ्या मित्रांनो, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होईल.
पस्तीस जण आतापर्यंत लाईव्हला आहेत. आज खूप लाईव्हला आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच मित्रांनो सपोर्ट करत राहा. लाईक करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. आपण अंड्यावरती पण पक्षी बसवले आहेत आणि ते अंड्यावरती बसवलेला कशा पद्धतीने ती कोंबडी बसवली आहे, दोन तीन कोंबड्या आपण अंड्यावरती बसवल्यात, तर ते त्यांचा व्हिडिओ आपण याच्यावरती यूट्यूब चॅनलवरती आपल्या टाकला आहे, ते एकदा नक्की बघा कशा पद्धतीने बसवली. तर आपले पहिले जे पिल्ले काढले होते कोंबड्यांनी ते पूर्ण पिल्ले काढले होते. अंडे खराब तर आपल्या कोंबड्या करत नाहीत, कारण प्युअर गावठी पक्षी आहेत. या यावेळेस पण बघूया किती पिल्ले निघतील. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून दहा पंधरा दिवसामध्ये ती पिल्ले निघतील, दहा पंधरा दिवसामध्ये पिल्ले निघतील. त्यानंतर ते व्हिडिओ पण आपण पिल्ल्यांचा यूट्यूबवरती टाकणार आहोत. लाईक करा मित्रांनो, शेअर करा. आज तरी खूप जण लाईव्हला आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आपला गाईचा गोठा आहे, त्यामध्येच आपण कुक्कुटपालनाला सुरुवात केली आहे, जेणेकरून गाईचा उकिरडा आहे, त्यानंतर गायींमुळे यांना खाद्य भरपूर भेटतो. पण गायांना चारा टाकला की त्याच्यावरती पण हे खातात. गावरान पक्षी म्हणजे फ्री रेंजमध्ये पूर्ण फिरून काही व काही पण खात असतो. सहा जण लाईव्हला आहेत. आज खूप जण लाईव्हला आले, खूप खूप धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा.
आता सगळ्या पक्ष्यांनी जे आपण खाद्य टाकलं होतं ते खाद्य खाऊन झालं आहे. आता पूर्ण पक्षी त्या तिथं बघू शकता, मी पाणी ठेवलं आहे. आता तिथं पूर्ण पक्षी जातात आणि सगळे पाणी पितात मित्रांनो, बघू शकता. तर आपण यांना रोज अशाच पद्धतीने फीड टाकतो आणि त्यानंतर पाणी, आणि पाणी आपण दिवसभर कोंबड्यांना कुठं ना कुठं ठेवत असतो, कारण पाणी पाण्याची कमतरता पडू द्यायची नाही मित्रांनो. गावरान पक्षी म्हणजे त्यांना पाण्याची गरज असते, कारण ते त्यांच्या अंगामध्ये जे गरमी असते त्यामुळे त्यांना तहान लागत राहते. सकाळची वेळ आहे तरी पण पाणी पित आहे. अशा पद्धतीने आपलं नियोजन असतो. खूप सोप्या पद्धतीने आपण गावरान कुक्कुटपालन गावठी पद्धतीने आपण सुरुवात केली आहे. नवीन सुरुवात आहे. आपण पक्षी अजून यांच्यापासूनच खूप पक्षी वाढवणार आहोत, कारण गावठी पक्षींना खूप मागणी आहे, त्यामुळे आपण गावठी पक्ष्यांवरच काम करणार आहोत. आता पूर्ण पक्ष्यांचं खाद्य पाणी झालं आहे, त्यानंतर ते पूर्ण जे आपला गाईचा उकिरडा आहे त्या उकिरड्यावरती जाऊन खातात. जर तुम्ही पण दूध व्यवसाय करत असाल तर तुम्हाला कुक्कुटपालन हे परवडतं. छोट्या शेतकऱ्यांना पण कुक्कुटपालन परवडतं मित्रांनो, फक्त त्यांना जागा पाहिजे. सत्तर जण लाईव्हला आली आहेत, खूप खूप धन्यवाद. असंच मित्रांनो सपोर्ट करा, कमेंट करा मित्रांनो. पुन्हा आपण माहितीशी व्हिडिओ घेत असतो, चॅनलवरती टाकत असतो. पूर्ण आपण जे आपला अनुभव आहे त्यामधूनच आपण व्हिडिओ टाकत असतो. आणि घार वगैरे आली की लगेच आपला गावरान पक्षी जे आहे ते पूर्ण मधामध्ये शेडमध्ये जातो, कारण पिल्ले जास्त आहेत, पिल्ले घाबरतात घारीला आणि लगेच मधात जातात. बघू शकता पुन्हा बाहेर आले आहेत गावरान पक्षी. दुसऱ्या पक्ष्यांपेक्षा जे कावेरी डीपी क्रॉस जे राहतात त्यांच्यापेक्षा खूप चपळ पक्षी आहे. त्यांना लसीकरण वगैरे काही गरज नाही. आपण रोज सतरा अठरा मिनिटाचा live करतो. तेरा मिनिटं झालेली आहे. जास्त काय मोठा live करायचा नाही. लाईक करा मित्रांनो, शेअर करा. पुन्हा याच उद्या पण याच टायमाला आपला live चालू होणार आहे. नऊ वाजता live आपण रोज घेणार आहोत.
आणि आता जरी घेतला नाही तर आपण live चार वाजता लाईव्हला येत असतो मित्रांनो. दुपारी दुपारी सायंकाळी चार वाजता आपण लाईव्हला येत असतो. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला या. जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये पण विचारा. आपला एक नवीन व्हिडिओ पण येईल दोन दिवसात, गावरान कोंबडी ओळखायची कशी, गावरान कोंबडी कशा पद्धतीने दिसते, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. आणि गावरान कोंबडीविषयी खूड कशी होते, अंड्यावरती कधी येते, सगळं त्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. जर काही नवीन माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून मी त्या व्हिडिओमध्ये तुमचे पण प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करू. सहाशे सोळा सबस्क्रायबर आपले झाले आहेत, तरी तुमचं खूप सपोर्ट तुम्ही केला आहे. जे नवीन असतील त्यांना पण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले वन के सबस्क्रायबर कंप्लीट होतील काही दिवसात. आर एम पी भाई राम राम. आर एम पी भाऊ कधी पण येतात, कमेंट करतात. नवीन शेतकरी आहेत, त्यांनी खूप प्रश्न पण विचारतात आणि आपण त्यांचे उत्तर देण्याचे प्रयत्न पण करतो. त्यांनी नवीन सुरुवात केली आहे. लाईक करा मित्रांनो. आज खूप मोठा live झाला आहे, तर अजून दोन मिनटं आपण live ठेवू आणि त्यानंतर आपण live बंद करून टाकू. वेळ झाला जेणेकरून जास्त व्ह्यूज येत नाहीत आणि छोटा जर व्हिडिओ बनवला तर जास्त व्ह्यूज येतात, पण live प लाईव्हमध्ये पण आज खूप जण आले, त्यामुळे आपण लाईव्ह जास्त वेळ ठेवला. हे बघू शकता आपले पक्षी पुन्हा काहीतरी दिसलं की लगेच सगळे पक्षी इथं गोळा होतात आणि जर जास्त काही धोका वाटत असला तर फार्ममध्ये जाऊन बसतात. ही गावरान पक्ष्यांची खासियत असते. पाच लाईक, सहा व्ह्यूज, लाईक करा मित्रांनो. हे बघू शकता पुन्हा आपले पक्ष्यांना काहीतरी दिसलं ते लगेच इथं गोळा होतात. म्हणजे कावेरी डी पी क्रॉस जे पक्षी असतात त्यांना जास्त समजत नाही. मग त्यानंतर तो रानमांजर, बोक्या काही पण येऊन त्यांना घेऊन जातो. ते पक्षी खूप डीम असतात आणि जे आपले गावरान गावठी पक्षी असतात त्यांना लगेच समजतो की काय आलंय का, ते लगेच येऊन फार्ममध्ये बसतात. आपण यांना सकाळी एकदा खाद्य टाकतो, त्यानंतर यांना सायंकाळी चार ते तीन वाजता आपण यांना खाद्य टाकतो. दोन वेळेस. मग त्यांना दिवसभर फ्री रेंजमध्ये आपण मुक्त संचार पद्धतीने सोडत असतो. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण नियोजन आहे. तर लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आता खूप मोठा लाईव्ह झाला आहे, त्यानंतर आपण आता लाईव्ह बंद करत आहोत. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.